10 4 1000.
51 कर भाऊसाहेब.
53, 53.
55 कर.
10,055.
335 गेली. N21, N21 variety, 335 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची N21 variety 335. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 410, 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 410, 410 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार, किती कॅरेट आणले आज मिरची?
नमस्कार. 80 जाळ्या.
काय भाव गेली?
4 680.
ओके, धन्यवाद. 80चा आकडा फिक्स आहे का तुम्हाला? <laughs> चला, पंढरपुरी ना?
हा.
आणि शेवटचा भाव का?
शेवटचा भाव योच आहे 680.
ओके, धन्यवाद दादा. हलके माल काय भाव झाले?
हलके भाव 300, 350, 400.
धन्यवाद. 680 रुपये कॅरेट. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडा लहान साईज माल मित्रांनो, 360 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 360. बाबा काय भाव गेला भरता आज?
550 रुपये.
धन्यवाद बाबा, एकदम टॉपचा भाव भेटला. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे मित्रांनो, 550. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये कॅरेट लांबडी वांगे, 150, 150 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 342 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 342, 342 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 342, 342. 400 रुपये, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 400, 400 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे तुमचं आहे काय? तुमचं नाही, मेघना आहे का? 350 गेले. थोडा हलका माल आहे ना. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दापोरी.
तालुका?
संगमनेर.
संगमनेर. धन्यवाद. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आपला चला व्हिडिओ घ्या आपला.
481 गेला सेट.
491 रुपये.
81 कुठले?
81 का?
मेघना आहे नाही?
हा, मॅगना लय कमी झाला आवाज.
तर काय माल थोडा बघू ना आता पुढं काय होते भाव अजून. थोडी जाड आहे ना माल, हे काय जाड.
नाही, मला भारी आहे.
<laughs> चला ठीक आहे. 481 रुपये कॅरेट. घ्या सेट 481.
75 जाळी 10 8 549, 10 5000 51 51, 10 52, 1 वार 5200, 2 वार 5200, 52 10 52, 52 52, 52 10 10 5250, 2 वार 52. सुविधा करा 511.
पाचशे लावून लावून ठीक आहे.
शुभाकर 20 आहे.
15 1500.
511 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्या 511 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 511.
5 51, 5255, 53 53 54 54.5, 5 जाईल 54 55,
5300 करा रे.
10 दिला हे 5
10 जाईल 5455 रुपये 3 वार RSA 5 कर शिवमोरे.
ठीक आहे. 521 पडला नाही? ओके. 521 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे 561 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 561, 561 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे 561, 561 रुपये कॅरेट. माऊली काय भाव गेला?
440 गेला ना.
440. ओके. 440 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 440, 440 रुपये कॅरेट गावठी वांगे. चला चांगले गेले. 650 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 650 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 650 रुपये कॅरेट. कलर
तुमचं कोणतं आहे?
190 रुपये कॅरेट. हे आपलं कोणतं आहे? वनिता. कलर नाही आला दादा याला, पाऊस जास्त झाला म्हणून का? 190 रुपये कॅरेट वनिता.
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके 350, 350 रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल झालेला आहे. हा गेलेला 370. माऊली, काय रिवर्स मार्केट का हो? कमी झाले भाव जरा. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. चला, धन्यवाद. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 130, Russian variety, 130, 130 रुपये कॅरेट कारले, 14 किलो वजन. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकता मित्रांनो. 150 मोठं झालं नाही, साईज काय काय मोठी आहे. 150 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू. हां, 150 रुपये कॅरेट. 180 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. 180, 180, 180 रुपये कॅरेट, 14 किलो भरतील.
ते काय माहित घरचेला.
शेवटचा तोडा आहे ना? 100 रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेवटचा तोडा मित्रांनो, 100 रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल झालेला आहे.
पुढे होतील अजून.
पूजा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. याच्यामध्ये आरती पण व्हेरायटी आहे बरं का.
हा, आहे ना.
देवाच्या नावाचे नाव निघाले.
हो.
नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. 390. माऊली, कोणती व्हेरायटी?
सोरड.
सोरट आहे ना? चला, चांगले गेले. 390. 8.5च कॅरेट आणले का आज?
8.5.
कुठले, गाव कोणतं आपलं?
उमराळे.
उमराळे बुद्रुक, दिंडोरी.
हा, उमराळे दिंडोरी.
390 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी. धन्यवाद दादा. 141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 141, 141 रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 170, 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 170, 170 रुपये कॅरेट.
और ये भेजेगा तो वापस करते.
220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 220, 220 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 220 रुपये कॅरेट. त्यात
21 कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी?
सागर काकडी.
काय भाव गेली तर?
301.
हां,
310 रुपये.
310 रुपये. कुठले, गाव कोणतं आपलं?
शिंदा पळस.
धन्यवाद. आलो. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर काकडी 380 रुपये कॅरेट, 380, 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
हेच आहे ते, हेच. 580 का?
580.
थोडी जाड झाली का असं वाटते काहीतरी.
थोडी जाड झाली ना, आज पहिलाच थोडा आहे.
580 रुपये कॅरेट चायना काकडी. 620 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 620, 620 रुपये कॅरेट. 770 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 770, 770 रुपये कॅरेट. 175 गेला. 175 रुपये कॅरेट. बदला माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 175 रुपये कॅरेट. ती 16 गेली. कोणती व्हेरायटी? कीर्ती वेणार. 416 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले माऊली आज? आज काही हलके माल आलेच नाहीत, सर्व चांगले.
नाही, माल चांगलेच आहे, पावसामुळे माल कमी पडले बा.
हां, बरोबर आहे. 400च्या पासूनच सरासरी भाव आहे, 400 वरती.
400 पासून 500, 550 पर्यंत मार्केट.
आडगावचे ना आपण?
हो.
धन्यवाद दादा. 416 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 416 रुपये कॅरेट दुधी. धन्यवाद. माऊली, किती कॅरेट आणले? 7 कॅरेट. कोणती व्हेरायटी?
निर्मल अठ्ठेचाळीस.
400 किती गेला? 78. 478 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल 48 व्हेरायटी, 18 नग. कुठले गाव कोणता दादा?
पातळी पाडा.
तालुका? धन्यवाद दादा. माऊली, कोणती व्हेरायटी? हां, निर्मल आहे ना? काय भाव गेली? 463 पडली. एकदम सुपर माल. काय काल काय भाव गेली होती?
चालता 500 पर्यंत.
ओके, 463 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल 48 व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
गणेशवाडी.
तालुका? पेठ. तुमची काय भाव गेली?
515.
515. बरोबर. कोणता माल? निर्मलच आहे का? तुमचं गाव? धन्यवाद दादा. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले होते दुधी आज?
आज 9 आहेत.
कोणती व्हेरायटी?
हे निर्मला 48.
काय भाव गेला आता?
कोपुर्ली खुर्द.
गाव आपलं? तालुका? तालुका पेठ. धन्यवाद. 4300ला 9 कॅरेट, 477 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद दादा. 477 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. भाऊ सेठ नमस्कार. किती कॅरेट आणले होते तुम्ही आज? कोणती व्हेरायटी ताई? निर्मल 48. काय भाव पडली? 500 रुपये राऊंड फिगर. काल आले होते का? नाही. भावात आता वाढ झालेली आहे. चला ठीक आहे, धन्यवाद. 4000ला 8 कॅरेट, 500 रुपये कॅरेट. गाव आपलं? पेठ. धन्यवाद. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
4,000. 5000 रुपये.
51 कर भाऊसाहेब.
53 53.
5 कर.
55 कर. 10,000 55 2 50 56 2 56 1 2 56 56 5 57 2 57 2 57 1 2 57 5 2 57 5 2 57 5 2 57 5 57 5 53 50 रुपये 3 वार.
पीछे करो, पीछे. तेरे पीछे खड़ो मामा. चल निकल पाड़ खा दिया.
11.5 2200 2 500 15 23 24 25 26 27 2800 2 5
5,000.
ब्लॉग बनाया हो क्या?
2900 3000 11.5 3000 5 31 35 30 11.5 नाही 3300 5 3700 5 5000 2 5000 2
हाँ सर, वो भी ब्लॉग बनाते हैं. 5350ला 10 कॅरेट.
मेरा चना लेंगे क्या सेठ जी?
5000.
ब्लॉग इनके साथ बनाओ ना.
घेतला का नाही?
सेठ नमस्कार, कोणती व्हेरायटी?
नमस्कार. निर्मल 48.
काय भाव पडला? 535 रुपये कॅरेट.
बरोबर.
किती कॅरेट आणले होते आज?
26 आणि ते 10.5 11.5.
ओके, कुठले गाव कोणतं आपलं?
लखमापूर.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 535 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके. हा भाऊ,
250, 250 रुपये.
फायनल काय भाव विकला?
250 नाही विकेले फायनल. 200 300 विकेले, त्याच्या खाली नाही विकले.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, टोमॅटो.